संचालक प्रतिभा भदाने, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, क्रेडाई Nashik मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर दोन हजार चोवीसचे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई Nashik मेट्रोचे माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर, अविनाश शिरोडे, विजय संकलेचा, सुरेश अण्णा पाटील, सुनील भायभंग, किरण चव्हाण, उमेश वानखेडे, रवी महाजन हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना राष्ट्रीय क्रेडाईचे अध्यक्ष बोमन इराणी यांनी सांगितलं की
दिसंबर को आप यहाँ पे आए हो तो ये क्रेडाई Nashik मेट्रो ने जो शेल्टर प्रॉपर्टी एक्सपो किया है, छः दिन का ये एक्सपो रहा है और यहाँ पे Nashik एक बढ़ता शहर है और इस बढ़ते शहर में लोगों को अच्छे घर मिले और ये घर एक जगह में जाके उनको सारे घर एग्जामिन करके मिले, उसके लिए इतना बड़ा ये एक्सपो किया है. मैं तो बड़ा खुश हूँ यहाँ पे आके. लास्ट डे पे आप देख रहे हो शाम को साढ़े छः बजे, करीबन छः बजे के करीबन इतने सारे जो आ, लोग आए इसको विज़िट करने के लिए. इसका ये मीनिंग आप निकाल सकते हो कि प्रॉपर्टी में लोगों की इंटरेस्ट काफ़ी बढ़ गई है. लोग समझने लगे हैं कि प्रॉपर्टी जैसा इन्वेस्टमेंट जो होता है वो सबसे सेफ होता है और रेरा के आने से और अच्छे डेवलपर्स, हमारे क्रेडाई के अच्छे डेवलपर्सों को जिस तरह से आज प्रदर्शन कर रहे हैं, उससे लोगों की एक कॉन्फिडेंस बढ़ गई है. और आप शायद जानते ही हो कि तमाम हिंदुस्तानियों में करीबन साठ परसेंट जो वेल्थ जनरेशन हुआ है वो रियल एस्टेट के ज़रिए हुआ है. ये लास्ट बीस तीस सालों में थोड़ा बहुत कम हो गया था क्योंकि एक तरह का प्रोग्रेस नहीं था, लेकिन अब अब जब हम विकसित भारत की तरफ बढ़ रहे हैं और इतनी सारी इंडस्ट्रीज़ हमारे भारत में आ रही है और Nashik में ज़्यादा करके नई नई इंडस्ट्रीज़ का सेटअप होना, यहाँ पे I T centre का जो जिसे कहते हैं सी एम साहब ने अनाउंस करना, ये सारी चीज़ों से Nashik में एक नई स्फूर्ति आएगी, Nashik में ग्रोथ होगा. और मैं एयरपोर्ट से यहाँ पे आ रहा था, एयरपोर्ट और ऐसे और इंफ्रास्ट्रक्चर समृद्धि हाईवे की वजह से Nashik और मुंबई की डिस्टेंस, आपकी एक गोल्डन ट्रायंगल की जो बात थी पहले, Nashik, मुंबई, पुणे, ये सारी चीज़ों का आज की तारीख में रियलिटी में ये हो रहा है. तो मेरा ये मानना है कि इन टाइम टू कम Nashik का जो ग्रोथ होगा उससे यहाँ पे जितने प्रॉपर्टी में इन्वेस्टर हैं या जो घर ले रहे हैं उनको एक अच्छा सा फ़ायदा मिलेगा. और ऐसे एग्जीबिशन में आके एक ही जगह में सारे नए नए प्रॉपर्टीज़ का प्रदर्शन देख के और क्रेडाई है तो भरोसा है ये मान के
या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते सन्माननीय Nashik मेट्रोच्या वतीने आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
जान के लोग जो यहाँ पे ले रहे हैं उनको बड़े आश्वासन से नए घर मिलेंगे और ये नए घरों में उनकी ग्रोथ हो, वो एक प्रॉस्पेरस हो, ऐसा ऐसे हमारी इच्छा है.
आपण आलो आहोत. जो मिनिमम स्टॉल आहे तो चार मीटर बाय चार मीटरचा आहे, जो पूर्वी तीन मीटर बाय तीन मीटरचा होता. सो छोट्या स्टॉलपासून एका मोठ्या एक्सपोची जी काही सुरुवात आहे ती आपण एका मोठ्या स्तरावर घेऊन आलेलो आहोत. आणि मला सांगायला आनंद होतो की या शेल्टरला फक्त प्री मार्केटिंग नाही तर we are doing post marketing also. Till the month of March we will extend our entire branding, entire marketing of this shelter till uh, March end.
की हा जो काही कन्व्हर्जन आहे, ही जी काही मार्केटिंग झाली अजय दादा, की तुम्ही म्हटलात की सर्व लोकांच्या तोंडात नाव आहे की शेल्टरला व्हिजिट केली की नाही. सो इथून पुढे जर शेल्टरला व्हिजिट केली नसेल तर उद्यापासून आपल्याला रमणभाई, we done a three D photography of entire exhibition and we are floating that Q R code to see each and each and every customer across the Maharashtra who will just click that Q R code, go to the portal and see the entire three D of this, uh, shelter being done here. So first time we are utilizing this, uh, not metaverse actually, but at least, uh, three D uh, conceptualization or visualization of that entire product. And we are saying, uh, in marketing also, in paper ads also, in newspaper also, in social media, we are again going through with same buzz right now we are doing in new year. We are getting entire marketing, uh, till the March end for this entire shelter.
आपलं घर असावं असं कोणाचं स्वप्न नसतं. मला वाटतं प्राण्यांपासून तर आपण तर सगळे मानव आहोत, परंतु असं म्हणतात की लग्न करावं बघून नाही, लग्न करावं बघून आणि घर बघावं बांधून, एवढं सोपं नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं नाशिककरांचं हे स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं त्या इथं बसलेल्या सर्व क्रीडाईच्या मेंबर्सचं आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आणि कृणाल, गौरव आणि सगळ्या यंग टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करेन. मॅडम, खरंच म्हणजे इतक्या मायक्रो प्लॅनिंग यांनी केलं. हे केवळ मला असं वाटतं की हाऊसिंगचं प्रदर्शन नाही आहे, हे खऱ्या अर्थानं मगाशी सर वामन इराणी सर विचारत होते, हा ढोल कुठला वाजतोय, हा Nashik ढोल आहे. हा Nashik ढोल केवळ Nashikमध्ये नाही तर मुंबईत सुद्धा जाऊन वाजून आलाय आणि त्याचं क्रेडिट आपण क्रीडाईच्या टीमला दिलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे सगळा मार्केटिंगचा जमाना आहे, तुमचं फील्ड तर खूपच महत्वाचं आहे, परंतु मला आनंद याचा आहे की केवळ आपण बिझनेस करत नाहीये, तर आपण जिथे बिझनेस करतो आहोत, तिथे आपण व्यापार करतो आहोत, त्या शहराची ग्रोथ सुद्धा आपण विचार करतो आहोत. कारण मला आठवतं मागच्या क्रीडाईच्या एक्झिबिशनमध्ये आपण Nashikचं मार्केटिंग करणारी एक मोठी क्लिप आपण प्रदर्शित केली, त्यात Nashikच्या असलेल्या युएसपीज त्याच्यामध्ये होत्या. खरं तर या शहराला काय कमी नाही आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या शहरात एवढा मोठा हे सगळे स्टॉलवर्ड्स आणि आपल्याला देणगी या शहराला सगळ्यात महत्वाच्या क्लायमेटची. आज आपण ज्या वातावरणात बसलो आहे आणि मॅडम या ठिकाणी आहेत ज्या आपल्या Nashikच्या आहेत, म्हणजे टाउन प्लॅनिंग मध्ये सध्या कोण आहेत तर भदाने मॅडम आहेत. आणि मला आनंद असा आहे की हे डिपार्टमेंट ज्यांच्याकडे महाराष्ट्र शासनाचं, ते आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्याकडे हे नातं हे खातं आहे. त्यामुळे भाई मला असं वाटतं की आता पुढच्या शंभर वर्षांचा विचार आपण केला पाहिजे. कारण काय, नवीन नवीन पॉलिटिशियन्स येतात, प्रत्येकाला वाटतं मी हे करावं, मी ते करावं, परंतु शहराचा एक विजन प्लॅन आपण तयार केला पाहिजे जो आपण सगळ्यांनी फॉलो केला पाहिजे.